उजव्या बाजूला डोके दुखणे याची कारणे व उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. उजव्या बाजूचे डोके दुखणे. डोकेदुखीची समस्या अतिशय त्रासदायक असते. डोकेदुखी ही संपूर्ण डोक्यात तसेच डोक्यातील कोणत्याही भागात होऊ शकते. अनेकांना डोक्याच्या उजव्या बाजूला डोकेदुखी होऊ शकते. उजव्या बाजूचे डोके कशामुळे दुखते? मायग्रेन डोकेदुखीमुळे उजव्या बाजूला डोकेदुखी होऊ शकते. तसेच तिखट मसालेदार पदार्थ, फास्टफूड खाण्यामुळे, उपाशी राहिल्याने, कामाचा किंवा मानसिक ताण, अतिप्रवास, अपुरी झोप, सर्दी, पडसे किंवा सायन्समुळे, हार्मोन्समधील असंतुलन, मद्यपान, सिगारेट या व्यसनांमुळे, वेदनाशामक औषधांचा अतिवापर, डोक्याला मार लागणे अशा कारणांनी उजव्या बाजूला डोकेदुखी होऊ शकते. डॉक्टरांकडे कधी जाणे आवश्यक असते? डोक्यात उजव्या बाजूला तीव्र वेदना होणे, डोळे दुखणे, डोळ्यांनी अंधुक व अस्पष्ट दिसणे, डोळ्यांनी डबल दिसणे, उलट्या होणे, कानांनी कमी ऐकू येणे, बोलण्यास त्रास होणे, हातापायात किंवा चेहऱ्यावर मुंग्या येणे, हातापायात किंवा चेहऱ्यावर कमजोरी जाणवणे, चालण्यास त्रास होणे, तोल सांभाळता न येणे, चटके येणे, चक्कर येणे यासारखी लक्षणे जाणवल्यास डॉक्टरांकडे जाणे आवश्यक आहे, कारण ही लक्षणे पक्षाघात म्हणजेच ब्रेन स्ट्रोक किंवा ब्रेन ट्यूमर अशा धोकादायक आजारांशी संबंधित असू शकतात. उजव्या बाजूचे डोके दुखणे यावरील उपचार. डोकेदुखी कोणत्या प्रकारची आहे त्यानुसार यावरील उपचार ठरतात. डोकेदुखी सामान्य असल्यास त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने वेदनाशामक औषध म्हणजेच पेनकिलर्स घेऊ शकता. उजव्या बाजूला डोके दुखणे यावर उपाय. उजव्या बाजूला डोके दुखत असल्यास आल्याचा तुकडा चावून खावा, त्यामुळे डोकेदुखी कमी होते. उजव्या बाजूला डोके दुखत असल्यास लवंगा तव्यावर गरम करून रुमालात गुंडाळून त्यांचा वास हुंगावा. डोक्याच्या उजव्या बाजूला बर्फाचा शेक दिल्यामुळेही डोकेदुखी काही प्रमाणात कमी होऊ शकते.
उजव्या बाजूला डोकेदुखी होऊ नये यासाठी उपाय. संतुलित आहार घ्यावा. आहारात हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, ताजी फळे यांचा समावेश करावा. दिवसभरात 7 ते 8 ग्लास पाणी प्यावे. जास्त तिखट, मसालेदार पदार्थ, जास्त गरम पदार्थ खाणे टाळा. वारंवार चहा, कॉफी पिणे टाळा. स्मार्टफोन, कॉम्प्युटर, टीव्ही समोर सतत बसू नका. जागरण करणे टाळा. पुरेशी झोप घ्यावी. नियमित व्यायाम करावा. मानसिक ताणतणाव, चिंता यापासून दूर राहा. तंबाखू, सिगारेट, मद्यपान अशी व्यसने करणे टाळा. अशा प्रकारे उजव्या बाजूला डोके दुखणे याची कारणे व उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. अशीच आरोग्यविषयक माहिती डॉक्टरांकडून जाणून घेऊन निरोगी राहण्यासाठी आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करा.